नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे बाळांनो. आज आपण प्रश्न क्रमांक चार पाहणार आहोत वर्ग समीकरण मधला. अतिशय सोपा आहे, तुम्हाला दोन मार्कासाठी हा प्रश्न विचारला जाईल बाळांनो. अभ्यास हा एक मार्क असू दे, दोन मार्क असू दे किंवा चार मार्क असू दे, अभ्यास हा करायलाच हवा आहे. एक आणि दोन मार्क्स फार महत्वाची आहेत म्हणून तिथं कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. चला तर मग आपण प्रश्न चौथा पाहूया. चौथा प्रश्न काय दिलेला आहे बाळांनो? वर्ग समीकरण समोर दिलेल्या वर्ग समीकरण समोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणाच्या मुळे आहेत की नाही. याच्या पूर्वी तुम्हाला मी मुळे कशी ठरवली जातात, मुळे कधी असतात, मुळे कधी नसतात हे तुम्हाला मी दिलेलं आहे. चला तर मग हे आपण सोडवायला घेऊ. पहिलं समीकरण काय दिलेलं आहे पहा बाळांनो. पहिलं समीकरण दिलेलं आहे एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर झिरो. एक्स च्या किमती इथं एक आणि वजा एक या दिलेल्या समीकरणाचं मूळ आहे का हे आपल्याला काय करावं लागणार आहे, पाहावं लागणार आहे. तर चला मग, आणि मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर बाळांनो लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करत चला. तुमचा एक सबस्क्रायबर पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतो, हे कधीच विसरू नका. चला तर मग बघा, हे एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर झिरो हे समीकरण दिलेलं आहे. हे सोडवायचं कसं? सुरुवातीला समीकरण उतरूया. एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर झिरो हे समीकरण उतरल्यानंतर, उतरून घेतल्यानंतर, लिहून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये दोन बाजू येतात, डावी आणि उजवी. ही आहे डावी बाजू आणि बरोबर चिन्हाची आहे उजवी बाजू. दोन्हीची किंमत झिरो यायला पाहिजे तेव्हा ते त्या एक्स ची किंमत समजा आपण एक ठेवली तर ती किंमत भरून पूर्ण समीकरणाची किंमत व्हॅल्यू झिरो आली तर ते त्या समीकरणाचं मूळ असतं. एखादी संख्या आली तर ते समीकरणाचं मूळ नसतं. चला तर मग काय करूया, समीकरणामध्ये समीकरणामध्ये एक्स बरोबर एक ठेवून मग आता काय करायचं, डावी बाजू लिहून घ्यायची. डावी बाजू किंवा डाबा लिहिलं तर चालते. डावी बाजू काय येणार, एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच.
इथं बघा एक्स ची व्हॅल्यू एक ठेवायची, इथं एक चा वर्ग अधिक चार गुणिले एक वजा पाच, एक चा वर्ग एक, चार एक एक चार वजा पाच, चार आणि एक काय होतात पाच, पाचातनं पाच गेले किती आली झिरो आली ना. ही डावी बाजू बरोबर काय असली उजवी बाजू आली ना, झिरो झिरो समान बाजू आली, म्हणून डाबा बरोबर काय आली उभा, समान आले. म्हणून काय म्हणायचं, एक्स बरोबर एक ही किंमत ही किंमत समीकरण किंवा एक्स वर्ग वजा चार एक्स वजा पाच बरोबर झिरो चे मूळ आहे असं म्हटलं तर चालतंय. एक्स बरोबर एक ही किंमत एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर झिरो चे काय आहे मूळ आहे. उत्तरपत्रिकेत सोडवताना इथून लिहिणं फार गरजेचं आहे हे लक्षात असू द्या. चला तर मग दुसरं गणित याच पद्धतीचं पाहू, कारण ही गणितं आपल्याला दोन मार्क्स मिळवून देणारी आहेत. एका एका मार्कासाठी कष्ट करावं लागतं माहिती आहे ना आपल्याला. चला मग दोन एम वर्ग दुसरं गणित, दोन एम वर्ग वजा पाच एम बरोबर झिरो, तिथे एम बरोबर ठेवायचे. सॉरी, पहिल्या गणितात आपलं काय राहिलेलं आहे वजा एक ही किंमत भरायची राहिलेली आहे बाळांनो. सॉरी सॉरी पहिलंच गणित लिहून घेऊया. एक्स वर्ग इथून सोडवूया, डाबा काय एक्स वर्ग वजा अधिक चार एक्स वजा पाच, काय ठेवायचं समीकरणात एक्स बरोबर किती ठेवून वजा एक ठेवून, कारण वरती समीकरण याच्या अगोदर लिहिलेलंच आहे. मग वजा एक ठेवायची आहे म्हणजे वजा एक चा वर्ग अधिक चार गुणिले वजा एक वजा पाच, हे पहिल्या आकड्यात सांगितलेलं आपण पुसल्यामुळं प्रॉब्लेम झाला. वजा एक वजाचा वर्ग काय असतो अधिक एकच, चार एके चार काय येणार इथं वजा चार येणार, वजा पाच, चार मधून एक गेले वजा तीन, वजा पाच, पाच आणि तीन काय आले वजा आठ. डावी बाजू बरोबर उजवी बाजू येईल का, बरोबर आली का नाही, कारण याची किंमत किती यायला हवी होती झिरो. म्हणून काय म्हणायचं डाबा is not equal to बरोबर येत नाहीत उजवी बाजू, म्हणून एक्स वर्ग एक्स बरोबर वजा एक ही किंमत एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर झिरो चे मूळ नाही. हे समीकरण झालं, चे मूळ नाही, या समीकरणाचे मूळ नाही. आहे ना सोपं? चला तर मग याच पद्धतीचं दुसरं गणित आपण आताच लिहिलेलं दुसरा आकडा काय आहे बघा. दुसरा आकडा काय आहे? दोन यम वर्ग वजा पाच यम बरोबर झिरो. यम बरोबर किती ठेवायचे? दोन आणि पाच छेद दोन. हे पुसायला नाही पाहिजे म्हणजे आपल्या लक्षात राहील. कंटिन्यू सोडवायचं. काय करणार? पहिल्यांदा उत्तर सोडवताना दोन यम वर्ग वजा पाच यम बरोबर झिरो, डावी बाजू म्हणू डाबा काय येणार? दोन यम वर्ग वजा पाच यम, यम बरोबर दोन ठेवून कुठं? समीकरणामध्ये, समीकरणात समीकरणात यम बरोबर दोन ठेवून मग काय येणार? दोन गुणिले दोन चा वर्ग वजा पाच गुणिले दोन. हे दोन आहे असेच, ह्या दोनचा वर्ग चार, पाच दुनी दहा, चार दुनी आठ वजा दहा किती येणार? वजा दोन. डावी बाजू बरोबर उजवी बाजू येईल का इथं? नाही, डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाही. डाबा is not equal to उभा, डावी बाजू बरोबर उजवी बाजू येत नाही. म्हणून काय म्हणायचं? यम बरोबर दोन ही किंमत, समीकरण कोणतं आहे? दो दोन यम वर्ग वजा पाच यम बरोबर झिरो चे मूळ नाही. आहे ना सोपं? काय अवघड आहे का? येतं ना लक्षात तुमच्या बाळांनो? आता किती किंमत भरायची आहे? पाच छेद दोन. कुठून बदलायचं? इथूनच बदलूया. हे तुम्हाला लक्षात आले असेल. काय करूया आता? पुन्हा हेच लिहून घेतलेलं आहे. यम बरोबर किती ठेवायचंय? यम बरोबर पाच छेद दोन ठेवून मग कसं येणार इथं? दोन गुणिले पाच छेद दोन चा वर्ग वजा पाच गुणिले पाच छेद दोन.
काय करायचं? इथं दोन, पाचचा वर्ग पंचवीस, दोनचा वर्ग चार, वजा पाचा पाचा पंचवीस छेद दोन, बे एके बे भागलवे बे दुनी चार, किती राहिले? पंचवीस छेद दोन वजा पंचवीस छेद दोन. काय झाले हे? हे अधिक आहे ते वजा आहे, यांची किंमत किती येणार आहे? झिरो, बरोबर झिरो आली, यांची किंमत आली झिरो. म्हणून काय येणार? याच्या खालीच यायला हवं हे, इथं हे नाही, जागा नाही, त्यामुळे मी इथं लिहिलेलं आहे डाबा बरोबर, म्हणून डाबा बरोबर उभा म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू. म्हणून काय येणार? यम बरोबर पाच छेद दोन हे दोन यम वर्ग वजा पाच यम बरोबर झिरो चे मूळ आहे. आहे की नाही? कारण किंमत किती आली इथं? झिरो. अगदी सोपं आहे. चला मग पुढचं काय दिलेलं आहे, पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघूया. पुढचा प्रश्न काय दिलेला आहे? प्रश्न पाचवा. काय सांगितलंय प्रश्न पाचवा बघा. हा चौथा प्रश्न आपला कंप्लीट झालेला आहे. प्रश्न पाचवा दिलेला आहे. जर प्रश्न पाचवा काय दिलेला आहे? जर एक्स बरोबर जर एक्स बरोबर तीन हे के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर झिरो या समीकरणाचे एक मूळ असेल. या समीकरणाचे एक मूळ असेल, या समीकरणाचे एक मूळ असेल तर के ची किंमत किती? तर के ची किंमत किती असं विचारलेलं आहे त्यांनी. बघा आता याचा अर्थ त्यांनी काय सांगितलंय, एक्स च्या ठिकाणी कोण भरा? तीन, कारण ते त्याचं मूळ आहे म्हणून सांगितलेलं आहे. मग चला भरूया. उत्तर सोडवताना काय लिहायचं? एक्स बरोबर तीन हे के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन चे मूळ आहे.
हे सांगावं लागणार आहे उत्तर पत्रिकेमध्ये. म्हणून काय येणार? एक समीकरणामध्ये समीकरणामध्ये एक्स बरोबर तीन ठेवून काय येणार समीकरण? के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर झिरो. एक्स बरोबर किती ठेवायचे? तीन. के गुणिले तीनचा वर्ग वजा दहा गुणिले तीन अधिक तीन बरोबर काय आले? झिरो. म्हणून इथं गुणाकाराचं चिन्ह आहे. तीनचा वर्ग किती बाळांनो? तीनचा वर्ग नऊ, म्हणून नऊ के बरोबर की नाही? दायत्रिक तीस अधिक तीन बरोबर झिरो. काय करूया आता? तीस मधून तीन गेले, किती उरले? सत्तावीस. नऊ के बरोबर वजा सत्तावीस बरोबर झिरो. म्हणून नऊ के बरोबर हे सत्तावीस तिकडे गेल्यानंतर काय होणार? अधिक सत्तावीस. म्हणून इथं के बरोबर सत्तावीस छेद नऊ, नऊ एके नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, के बरोबर किती आलं? तीन. याच्यासाठी आपल्याला दोन मार्क्स मिळून गेले. आहे की नाही सोपं? अतिशय सोपं आहे, फक्त किंमत तीच प्रोसेस, फक्त इथं मूळ आहे म्हणून सांगितलेलं आहे. चला तर मग क्वेश्चन नंबर कितवा आता? क्वेश्चन नंबर सहा. काय सांगितलेलं आहे इथं सहाव्या प्रश्नात? पाच एम वर्ग सेम असंच दिलेलं आहे गणित, फक्त किमती बदल असतील, समीकरण बदल असेल. कितवा प्रश्न? सहावा. पाच एम वर्ग, पाच एम वर्ग अधिक दोन एम अधिक के बरोबर झिरो या समी या वर्ग सम या वर्ग समीकरणाचे एक मूळ, या वर्ग समीकरणाचे एक मूळ, एक मूळ काय आहे? वजा सात छेद पाच असेल, वजा सात छेद पाच असेल, वजा सात छेद पाच असेल तर के ची किंमत काढण्यासाठी, तर के ची किंमत काढण्यासाठी, के ची किंमत काढण्यासाठी खालील कृती करा. आता असा प्रश्न आहे. लिहूया इथं, खालील कृती करा. कृती काय दिली आहे? आपण लिहितो तो तसंच दिलेलं आहे. उकल असं लिहिलंय सुरुवातीला. पाच यम वर्ग अधिक दोन यम हे पुस्तकात दिलेलं आहे बर का, तुम्हाला दिलेलं आहे म्हणून मी असं लिहित आहे. दोन यम अधिक के बरोबर झिरो या समीकरणाचे एक मूळ, या समीकरणाचे एक मूळ वजा सात छेद पाच आहे. हे त्यांनी हे त्यांनी दिलेलं आहे बरं का बाळांनो. तर काय सांगितले? यम बरोबर, म्हणून यम बरोबर किती ठेवू? आता याच्या पुढं आपण सोडवू. यम बरोबर वजा सात छेद पाच ठेवून मग इथं पाच गुणिले वजा सात छेद पाच चा काय करायचंय वर्ग अधिक दोन गुणिले वजा सात छेद पाच अधिक के बरोबर काय येणार आहे झिरो. पाच गुणिले सातचा वर्ग अधिक साती साती एकोणपन्नास छेद पंचवीस अधिक सात दुनी चौदा, कसले चौदा कंसामध्ये घ्यावे लागणार आहेत हे वजा चौदा छेद पाच अधिक के बरोबर झिरो. पाच एके पाच, पाचा पाचा पंचवीस, म्हणजे किती आले इथं एकोणपन्नास छेद पाच अधिक वजा वजा चौदा छेद पाच अधिक के बरोबर झिरो. काय करायचं आता? यांचे छेद समान आहेत ना, मग एकोणपन्नास मधून आपल्याला चौदा हे वजा करावे लागतील, म्हणून एकोणपन्नास वजा चौदा किती उरले पाच, चार मधून एक गेले तीन, किती आले पस्तीस, पस्तीस छेद पाच आले, पस्तीस छेद पाच अधिक के बरोबर झिरो, म्हणून के बरोबर हे इकडं गेलं वजा पस्तीस छेद पाच, पाच एके पाच, पाच साते पस्तीस, म्हणून के बरोबर किती आले वजा सात. हे वजा का आले तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले म्हणून. इतकं सोपं आहे, काय अवघड आहे का बाळांनो? काहीच अवघड नाही. हे तुम्ही मी शिकवलेलं तुम्हाला कळत असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा भाग हा पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. Thank you बाळांनो.